नमस्कार मंडळी, हा TRPचा जमाना आहे. मालिकांसाठी TRP हा विषय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. अशातच आता गेल्या आठवड्याचा TRP report समोर आला आहे. या TRP रिपोर्टनुसार झी मराठीवरील कमळी या मालिकेने पहिल्याच आठवड्यात बंपर असा TRP घेतला आहे. कमळी या मालिकेत अभिनेत्री विजया बाबर आणि अभिनेता निखिल दामले यांनी प्रमुख भूमिका साकारल्या. दरम्यान कमळी या मालिकेच्या पहिल्या प्रोमोपासून प्रेक्षकांनी या मालिकेला चांगला प्रतिसाद दिला होता आणि यानंतर मालिकेला सुद्धा प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. याचाच फायदा म्हणून पहिल्या आठवड्यात या मालिकेला तब्बल 3.8 असा भरघोस TRP मिळाला आहे. गेल्या आठवड्याच्या झी मराठीच्या मालिकांच्या TRP बद्दल बोलायचं झालं तर कमळी ही सर्वात जास्त TRP घेणारी मालिका ठरली आहे. दरम्यान झी मराठीच्या इतर मालिकांच्या TRP बद्दल बोलायचं झालं तर मराठी सिरियल ऑफिशियल या इन्स्टा पेजने दिलेल्या माहितीनुसार लाखात एक आमचा दादा या मालिकेचा TRP गेल्या आठवड्यात 1.2 असा होता. तर सावळ्याची जणू सावली या मालिकेचा TRP 2.3 होता. तर पारू या मालिकेचा TRP 3 आहे. यासोबतच एक तास दाखवले जाणारे लक्ष्मी निवास या मालिकेचा TRP 3.7 एवढा आहे. याशिवाय शिवा या मालिकेचा TRP 2.6 आहे. यामध्ये काही दिवसापूर्वीच दाखल झालेली देव माणूस या मालिकेचा TRP 2.6 एवढा आहे. झी मराठीच्या इतर मालिकेंचा TRP पाहता कमळी या मालिकेने पहिल्याच आठवड्यात खूपच जास्त TRP घेतला असं सांगितलं तर वावगं ठरणार नाही. तर झी मराठीवर नव्यानं दाखल झालेली कमळी या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.